लोक आपल्याला भेटलेत आणि त्यात आपल्याला चीअर करणार आहेत. त्यांचा महल बघतोय पक्ष मंदिरामध्ये. तेनाली रामन इथंच आपल्याला कळलं की लोटस चिन्नादेवी कृष्णदेवराया याचा सुकुमार आणि हा छान असा सनसेट.
हम्पी हे सांस्कृतिक वारसा असणारे शहर. मनात भक्तिभाव निर्माण करणारी मंदिरे, डोळ्याचे पारणे फेडणारी कलाकृती, यामागचा अद्वितीय इतिहास आणि इथलं सगळंच तुम्हाला आम्हाला भुरळ घालतं. 300हून अधिक मंदिरे असणारे व अगदी रामायणातील कथांचे साक्षीदार असणारे व उत्खननात सापडलेले हे शहर म्हणजे हम्पी. विशेष संरचना असलेले डोंगर, वाहणाऱ्या नद्या, भात, केळीची शेती व नारळाची झाडे इथले साधे जीवन अनुभवण्यासारखे आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत हम्पीमधील आमचा पहिला दिवस व मिळालेली त्याबद्दलची माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. याआधीच मी एक व्हिडिओ टाकलाय ज्यात जायचं कसं, राहायचं कुठं, खायचं कुठं व पाहायचं काय यावर माहिती दिली आहे. हम्पीमध्ये यायच्या आधी एक दिवसासाठी गाईड बुक करून आलो होतो, कारण इथला इतिहास पाहण्याची ठिकाणे व सगळं सोयीस्कर होऊन जातं गाईडमुळे. हम्पीमध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळतील तलाव, मोठमोठे दगड व नारळाची झाडे. आम्ही सगळ्यात पहिलं मंदिर पाहिलं ते म्हणजे आपल्या विठुरायाचं. इकडं त्याला Vijay vitthal मंदिर असे म्हणतात. सर्वप्रथम सर्व ठिकाणे पुरातत्व खात्याअंतर्गत येतात व त्यांचं 40 रुपये प्रति व्यक्ती तिकीट घ्यावं लागतं. सुरुवातीलाच हम्पीचा हा मॅग्नेट घेतला व चाललो मंदिराकडे.
हे आहे इलेक्ट्रिक व्हेकल आणि याच्यातून आपण जाणार आहे. इथं लेडीज सगळ्या गाडी चालवतात आणि आता आम्ही चाललोय ही सफर करायला. आणि आता ही इलेक्ट्रिक व्हेकलची सफर आमची चालू झालेली आहे. गणपती बाप्पा. सकाळची जे वेळ धुकं आहे आणि मस्त नारळाची झाडं आहेत, ग्राउंड आहे आणि या साईडला थोडं गाईड चाललेत. अशी छोटी छोटी मंदिरं लागणार आहेत आपल्याला. आणि आता ही सफर खूप छान होणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा नक्की आणि तुम्हाला खूप मजा येणार आहे.
जाताना दोन्ही बाजूला दिसत होता तो डोंगर व खांबांची विशिष्ट रचना असलेला बाजार. 450 मीटर म्हणजे जवळपास 1 किलोमीटर लांब असलेला हा घोडा बाजार.
मेरा नाम Shivkumar, department tourism guide in Hampi. पहले का विजयनगर साम्राज्य में ये विठ्ठल मंदिर बाजू में घोड़ा मार्केट चलता है।
1600च्या काळात इथे पोर्तुगीज, इटली, मंगोलिया, अरब, टर्किश, चायनीज असे इंटरनॅशनल ट्रेडर्स यायचे आणि घोडा बाजार व्हायचा याच विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्ये. 1972मध्ये इथे उत्खनन झाले.
इथं घोडा मार्केट होता आणि इथे आहे मागं ते विठ्ठल मंदिर, युद्ध पण व्हायचं. आणि हे जे पिलर्स दिसतात मागे, तर हे पिलर्स त्यावेळेला उत्खननामध्ये ते सगळे तुटले गेले होते, तर त्यांनी एक खाली रॉड टाकलाय, अँगल टाकलाय आणि त्या अँगलवरती ते हे पिलर्स आता उभे आहेत. हम्पी म्हणजे एक ओपन म्युझियम आहे, म्हणजे तुम्हाला इथं काहीही पाहायचं असेल तर तुम्ही ओपनली इथं पाहू शकता. आणि पुरातत्व खात्याच्या अंडर येतं हे, त्याच्यामुळं इथं खूप छान म्हणजे सुरक्षा तर आहे, का तर हे मॉन्युमेंट्स आहेत, ते त्यांना आपल्याला जपायचं असतं आणि त्याच्यासाठी ही सुरक्षा असणं खूप गरजेचं आहे. तर आपण इथं आला तर कचरा न करणे आणि पहिली गोष्ट ही जी संस्कृती आहे ही संस्कृती जपणे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. या मग विठ्ठल मंदिराकडे जाऊया. एक मला स्ट्रक्चर दिसलं, मी त्यांना विचारलं हे काय आहे, तर इथं पाणी आहे बघा. तर इथं पाणी म्हणजे हात वगैरे धुवून इथं लगेज ठेवलं जात होतं आणि हे लगेज ठेवून मग आतमध्ये मंदिरात प्रवेश मिळत होता.
हिंदू साम्राज्यात विजयनगरमध्ये द्राविडियन आर्किटेक्चर पाहायला मिळते. युद्धकाळात इथे सोनं, हिरे व बाकी लूट तर झालीच, पण सगळ्यात जास्त आक्रमण झाली आपल्या सर्वांच्या मनात भक्ती निर्माण करणाऱ्या मंदिरांवरती. युद्धातील याच तोडफोडीपासून वाचण्यासाठी विठ्ठल व रुक्मिणी यांची मूर्ती इथून हलवण्यात आली व ती आहे आत्ता आपल्या पंढरपुरामध्ये. त्यामुळे पांडुरंगा विठ्ठल महाराष्ट्रात तर कानडा विठ्ठल कर्नाटकात अशी एकाच देवाची दोन नावे पडली. त्यामागे पाहताय ते म्हणजे भजन मंदिर. चतुर्मास इथे पूर्ण रात्र भजन कीर्तन चालायचे. याच्याच समोर देवाचा लग्न सभा मंडप पाहायला मिळतो आणि त्याच्याच बाजूला वास्तुशास्त्रानुसार असलेला भोजन सभा मंडपही दिसतो. राजा कृष्णदेवराय यांनी 1518 मध्ये ओरिसा येथे युद्ध जिंकले. ओरिसाचा राजा गजपती प्रताप रुद्र उदय यांच्यावर मात केली आणि त्याच नंतर कोणार्कमधील सूर्य मंदिर पाहिल्यावर इकडे एक रथ बनवण्यात आला. इकडे 24 चाके होती तर इकडे 4 चाकांचा एक रथ बनवला गेला. हा रथ एका दगडापासून न बनवता 24 दगडांच्या इंटरलॉक सिस्टीम पासून बनवला गेला आहे. याच रथावरती आयुर्वेदिक रंग म्हणजेच हर्बल पेंट सुद्धा दिसतात. या रथाला ओढणारे आधी घोडे होते, पण 1564 मध्ये सुलतान याने हा तोडून टाकला व 18व्या शतकात ब्रिटिशांनी इथे हत्ती आणून ठेवला. आपल्या 50 रुपयाच्या नोटेवर सुद्धा हा रथ आपल्याला पाहायला मिळतो.
Actually 2023 G20 summit होगा इधर. वो समय में डेलीगेट्स आएगा इधर, डेलीगेट्स पूरा खुश होगा ये मंदिर देख. Is a most important in Rath Vijayanagar साम्राज्य चार वंशस्थ राजभर किया फैमिली.
Sangama, Saluva, Aravidu, Tuluva, ये चार वंशज का नाम अलग अलग नाम है। एक्चुअली हिंदू साम्राज्य है ना, विद्यारण्य स्वामी जी आशीर्वाद दिया हक्कराय बुक्कराय को। 36 इनॉग्रेशन विजयनगर साम्राज्य, चार डायनेस्टी राज दरबार किया इधर, संगमा, सालुवा, तुलुवा, अरविड। एक्चुअली अलग अलग राजा इधर राज दरबार किया। Main royals Hakkaraya Bukkaraya, Immadi Devaraya, Praudha Devaraya, first Devaraya, second Devaraya, Narasimha, Mallikarjuna, Tirumala Devaraya, Achyuta Devaraya, Krishna Devaraya and Aliya Ramaraya is main royals. बाद में श्रीरंगा, अच्युत देवराय, अलग अलग आदमी आता सर। आर्किटेक्चर बना है, ये विटनेस देखिए।
हा आहे संगीत मंडप. इथे देवदासी नृत्य करायच्या. इथे एका खांबात 16 पिलर्स आपल्याला पाहायला मिळतात. एकूण असे 56 खांब इथे आहेत. या 56 खांबाला कॉटन साडीने कव्हर केले जायचे. इथे कॉटन साडी यांना अडकवण्यासाठी हुके सुद्धा आढळतात. एका पिल्लरला दोन दासी चंदनाच्या लाकडाने आघात करायच्या व प्रत्येक खांबातून वेगवेगळा ध्वनी तयार होतो. याच ध्वनीवर इथे संगीत तयार होऊन नृत्य केले जायचे. असं अद्भुत स्ट्रक्चर पाहून व यामागचं विज्ञान ऐकून खूपच कौतुक वाटतं व याला सारेगमा खांब असेही म्हणतात. काय ती कलाकृती इथं अक्षरशः अवाक करून टाकतात या कलाकृती. इथेच प्रांगणात एक चाफ्याचे झाड सुद्धा आहे, जे 168 वर्ष जुनं असून त्याला पांढरी पिवळी रंगाची चाफ्याची फुले येतात. खूप मोठं पसरलेलं हे झाड अगदीच पाहण्यासारखं आहे. मंदिराच्या सभा मंडपात खूप सारे खांब पाहायला मिळतातच, पण यावरील कलाकृती काही ना काही इतिहास दर्शवते.
टोटल ये पत्थर का पिलर है ना, डांसर्स आता नवरात्र में अलग अलग स्टेट में, उड़ीसा, महाराष्ट्र, तेलंगाना, केरला, तमिलनाडु, कर्नाटका, अलग अलग आता ना डांसर्स। तमिलनाडु, केरला, कथकली, कुचिपुड़ी डांसर्स। ये देखिए तमिलनाडु, ये लॉन्ग है केरला, ड्रेस कोड केरला कुट्टी, तमिलनाडु ड्रेस कोड है सरेगम पतन डांस का आर्किटेक्चर बना है।
बालकृष्ण, कानाकृष्ण व नाटककृष्ण अशी तीन रूपे एकाच खांबावर कोरलेली पाहायला मिळाली. 1565 मध्ये आदिलशाहीतील बहुमनी सुलतान सलग 6 महिने तालिकुट्टी युद्ध झाले व त्यात खूप साऱ्या मूर्त्या कलाकृती तोडून टाकल्या गेल्या व त्याचमुळे इथली मूर्ती पंढरपुरात हलवण्यात आली. मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग अतिशय सुंदर असून उजेड करण्यासाठी इथे पाण्याचा भाग केलेला दिसतो, ज्यावरती सूर्यकिरण वरून पडून उजेड तयार होतो. हीच ती जागा जिथे विठ्ठलाची व रुक्मिणीची मूर्ती आधी होती.
ये पोर्चुगीज ड्रेस कोड पहले का, बट अभी भी इमेजिनेशन करो sir, India wicket keeper Mahendra Singh Dhoni wicket keeper ball catch पकड़ा, देखिए पीछे से, जस्ट इमेजिनेशन the picture. ये छोटा पत्थर है, 60 एनिमल्स बना है। जस्ट इमेजिनेशन the picture. पानी में फ्रॉग जंप करता है इधर, देखिए सर्प शिवलिंगम, मंकी लिफ्ट कर, बड़ा फॉरेस्ट एरिया पहले का, बड़ा स्नेक स्लोली चलता है, देखिए इधर से देखिए, जंपिंग the sky. Hanuman, छोटा मंकी है ना, बड़ा मंकी दूध पीता।
आणि हे सगळं पाहून आत्ता आम्ही चाललो होतो लोटस पॅलेस पाहायला. विठ्ठल मंदिराकडून आता आपण आलोय लोटस पॅलेस. तर लोटस इथं आतमध्ये एकाच ठिकाणी लोटस पॅलेस तर आहेच, त्याच्या सोबतच गजशाला आहे. राणी का अंतपुर जे पॅलेस आहे तिथं राण्यांचा महाल आहे, तिथं जेंट्स अलाउड नाही आहेत, तिथं फक्त लेडीज लोकांना एंट्री दिली जाते. आणि खूप छान आहे हा पण एरिया. पार्किंग तिथं केली होती आम्ही आणि पार्किंगपासून आम्ही आतमध्ये चाललो. हे जे कंपाऊंड दिसतं तर ह्याला सुरक्षा जे आहेत गेट्स तर ते 25-30 फीट उंच आहेत. इथं एंट्री आहे आणि सेम तिकीट जे आपण तिथं काढलं होतं 40 रुपीज ते इथं चालतं. आणि आता आपण एंट्री केली आहे लोटस महाल बघण्यासाठी. शांत असं एका झाडाखालून मी चाललो आहे आणि एकाच एरियामध्ये ही 25-30 फीटची वॉल आहे आणि ह्या एरियामध्ये आपल्याला सगळं पाहायला मिळणार आहे. इथं आपल्याला दिसतोय हा मॅप अंतपुराचा. ह्या साईडला जनाना प्रांगण असं लिहिलेलं आहे. छान स्वच्छता दिसते मला इथे. तर मागे बघताय ते श्रीकृष्ण देवराय यांच्या सगळ्यात मोठ्या राणी कमलादेवी यांचा महल बघतोय. हा 2-3 मजली असा महल होता. तर इथं विचार करा की इथं पाणी असायचं, पाण्याच्या भोवती पूर्ण पाणी, थंड हवा, नंतर चंदनाच्या लाकडाचे जे असतील त्यांचे कंपाऊंड्स असतील, त्यानंतर त्यांच्या खिडक्या असतील, त्या सगळ्या होत्या. तर हे खाली बघताय तर जे खालचं स्ट्रक्चर आहे हे तसंच राहिलेलं आहे. आणि इथं ज्यावेळेला आक्रमण झालं त्यावेळेला आक्रमणानंतर हे पूर्ण तोडण्यात आलं आणि तोडल्यानंतर आता फक्त त्याचे अवशेष राहिलेत. पण विचार करा त्यावेळेला इथून एंट्री व्हायची ती राजाची आणि इथं कुणालाही अलाउड नव्हतं आतमध्ये यायला, फक्त राजा येत होता. आणि अजूनसुद्धा काही ठिकाणी फक्त लेडीज लोकांनाच तिथं अलाउड आहे. तर ते आपण बघूया. हे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता.
तर इथं पहिला मोठ्या राणीचा आपण आता महाल, हा आहे छोट्या राणीचा महाल, ते म्हणजे चिन्नादेवी. तर चिन्नादेवी महाल आहे हा. इथे सुद्धा बघा एक खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये पाणी असायचं आधी आणि पाण्यामध्ये तो महाल होता. इथं पण त्यांनी सांगितलं, आपण आता विठ्ठल मंदिर बघून आलो, तिथं 56 असे पिलर्स होते जिथं ते म्युझिकल तिथं आवाज यायचे. सेम इथं 56 खिडक्या होत्या चंदनाच्या आणि खूप छान असा महाल आहे हा. तर कसं होतं की ज्यावेळेला श्रीकृष्ण राजा देवराय जायचे युद्धावरती, त्यावेळेला या दोन्ही राण्या त्यांना विश्राम करण्यासाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी इथं लोटस महाल बांधलेला होता. तर लोटस महाल त्या साईडला आहे आणि लोटस महालमध्ये जर पाहिलं तर चारी बाजूनी खिडक्या दिसतात. त्याच्यामुळं आत्ता आपण AC घेतो पण तो नॅचरल त्यावेळेला जी हवा होती त्या खिडक्यातून यायची. जर तुम्ही याचं स्ट्रक्चर बघितलं पूर्ण, इथं जेंट्स अलाउड नव्हते, फक्त राजा यायचा इथं आणि थोडे सिक्युरिटी. आता सिक्युरिटी कशी आहे तर तुम्ही पहा, या साईडला एक टॉवर दिसतोय, त्या साईडला वरती तो एक टॉवर आहे, मागच्या लोटस महालच्या मागे एक टॉवर आहे आणि अजून एक टॉवर आहे, असे 3 टॉवर आहेत. आणि ह्या टॉवरमध्ये सुद्धा जेंट्स किंवा लेडीज नव्हते, तर ते ट्रान्सजेंडर तिथे वॉच करायचं. आणि इथे का तर जेंट्स अलाउड नव्हते. आता लोटस महालचं अजून एक स्टोरी आहे, ते म्हणजे तेनाली रामन आपल्याला माहीत आहे. तर ते म्हणजे वादन करायचे, गायन करायचे, लिहायचे. तर ते राण्यांना एंटरटेनमेंट करण्यासाठी त्या लोटस महालामध्ये तिथं सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे व्हायचे, नाटक व्हायचे आणि तिथं त्यांना एंटरटेन केलं जायचं. हा त्याचा इतिहास आहे. तर हा सगळा म्हणजे इमॅजिन करताना असं वाटतं की म्हणजे त्यावेळेला कसा दिसत असेल, म्हणजे तिथून राजा एंट्री करणार, इथं पाणी असणार, हा मोठ्या राणीचा महाल, चंदनाच्या खिडक्या आणि इथले असणारे महाल. आत्ता दिसतंय ते फक्त स्ट्रक्चर, हे झालेलं ते ज्यावेळेला आक्रमण झालं त्यानंतर राहिलेलं ते स्ट्रक्चर, पण त्यावेळेचं जस्ट इमॅजिन की कसं असेल आणि फ्युचरचा विचार करून. आता तिथं असं पण सांगितलं जातं की तिकडं लांब एक तलाव आहे आणि त्या तलावातून पाणी येतं त्या लोटस टेम्पलच्या एकदम सेंटरला. तर त्या सेंटरला ते पाणी येतात, जिनासुद्धा आहे आणि त्या जिनावरून वर जाता येतं. तर त्या महालाचं स्ट्रक्चर तर खूप सुंदर आहेच, पण त्याचं आर्किटेक्चर म्हणजे पाणी किंवा बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप सुंदर आहे आणि हे बघितलंच पाहिजे. एक लोक आपल्याला भेटलेत आणि ते आता आपल्याला चीअर करणार आहेत. आणि मागं पाहताय तो लोटस महाल. तर अजून एक हिस्ट्री इथं आपल्याला माहिती पडली, ते म्हणजे तेनाली रामन. इथंच आपल्याला कळलं की लोटस महालमध्ये त्यावेळेला नाटक वगैरे चालायचं, तर त्यांचं मेडिटेशन कुठं चालायचं. इथं मागं डोंगरावरती बघा एक असे 3 पिलर दिसतात आणि त्या पिलरच्या इथे तेनाली रामन त्या एकदम डोंगरावरती सगळ्यात वरचा दगड आणि त्याच्यावर ते 3 पिलर, तिथं ते बसायचे मेडिटेशनला. काय व्ह्यू असेल त्यावेळेला. आणि आत्तासुद्धा त्याच साईडला तर असं सांगितलं जातं की इथं 6 डोंगर आहेत ह्या महालाच्या भोवती आणि 6 डोंगरांनी वेढलेला हा महाल आणि हा सेंट्रलला आहे महाल दिसतो आपल्याला. तर हम्पीची स्टोरी अशी आहे की सुरुवातीला याचं नाव किष्किंधा असं होतं, त्याच्यानंतर ते हम्पीपुरा झालं, नंतर विजयनगर झालं आणि आत्ता लेटेस्ट याचं नाव आहे ते म्हणजे हम्पी.
आणि हेच हम्पी पाहायला आपण आलो. आणि सुरुवात झाली विठ्ठल मंदिर आणि लोटस महालपासून. पुढे आपण जाऊया.
Sí, estos vestidos para.
तर राजा श्रीकृष्ण देवराय याचा सर्व धर्म समभाव आपण आता पाहतोय. हे आहे ते हत्ती महाल. इथं 11 दरवाजे दिसतात, ते आहेत म्हणजे 11 दरवाजामध्ये 11 हत्ती होते. आता वरती बघा, त्याचा जो घुमट दिसतो तो सर्व धर्माचा एक एक घुमट आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे काय होतं की हे सर्व धर्म समभाव तर झालेला आहे. ह्या प्रांगणामध्ये इथं हत्तींना ट्रेनिंग दिलं जायचं. ज्या वेळेला राजा आणि राणी हत्ती घेऊन ज्यावेळेला बाहेर यायचे त्यावेळेला हत्ती घेऊन ते रोज हत्तीवरून जायचे, त्यावेळेला हे 11 हत्ती बाहेर यायचे. आणि इमॅजिन करा की इथून असं ट्रेनिंग चाललंय हत्तींचं किंवा राजा राणी पुढं चाललेत, तर त्यांचं जे माहोत असतं म्हणजे जो चालवणारा असतो हत्ती चालवणारा, त्यांचा तिथं इथं त्यांचं राहण्याचे ठिकाण आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि हे एक अजून एक म्हणजे विजयनगरमधील त्यावेळेचं साम्राज्याचं अजून एक चांगली गोष्ट म्हणजे सर्वधर्म समभाव इथं दिसतो आपल्याला. तर हम्पीमध्ये आलोय आणि आपल्यासोबत आपण गाईड घेतले शिवकुमार, आणि शिवकुमार यांनी आपल्याला गाईड केले आतापर्यंत आणि पुढे पण करणार.
Maharashtra.
Okay, तर त्यांना मराठी समजते, बोलता येत नाही. आणि तर ते म्हणतात की महाराष्ट्र पण खूप छान आहे, जसं आमचं हम्पी पण छान आहे असं ते म्हणतात. आणि जर कधी आला तर यांच्याकडून नक्की माहिती घ्या, ते खूप छान माहिती सांगतात. आता आम्ही चाललोय विरूपाक्ष टेम्पलला आणि खूप मजा येते हम्पीमध्ये. ते यांच्या आणि तिथे सगळं डिटेलमध्ये माहिती.
विरूपाक्ष मंदिराकडे जाताना सूर्य डोक्यावर होता, पण हे मंदिर दुपारी 1 ते 3 बंद असते म्हणून आमची घाई पण होती. बाजूला होती हेमकूट टेकडी व भव्य दगड आणि बाजूला मंदिरे, नारळ व केळीच्या बागा सुद्धा. अचानक विरूपाक्ष मंदिराचा कळस दिसला व मन अगदीच प्रसन्न झाले. पार्किंग व मार्केट इथे बाहेर असून इथून आपल्याला चालत जावे लागते.
मंदिराचा परिसर भव्य व स्वच्छ तर होताच. गर्भगृहात जायचं असेल तर आपल्याला प्रति व्यक्ती 25 रुपये तिकीट आहे. तर बाहेरून दर्शन घेण्यासाठी कोणतेही तिकीट आकारले जात नाही.
विरूपाक्ष मंदिरात आणि इथं इतिहासाचा पण इतिहास आहे, तो म्हणजे सकाळी 6 वाजता चालू होणारे सूर्यप्रकाश आणि ते सूर्यकिरण संध्याकाळी 6पर्यंत त्याची इन्व्हर्टेड जे रूप आहे इथं पाहायला मिळतं. मंदिराचं लांबून आपण दर्शन घेत होतो, जवळून उलटं दर्शन घेत होतं. म्हणजे त्यावेळेला सायंटिफिकली कसं हे केलं असेल ते आपल्याला म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत. अजून सुद्धा माहीत नाहीये की सकाळी 6 ते संध्याकाळी 6 इन्व्हर्टेड सूर्य असं फिरत असतो तरी सुद्धा इथं रिफ्लेक्शन कसं पडत असेल. आणि हे आर्किटेक्चर तर बेस्ट आहेच आणि इथं देवाचं सुद्धा स्थान आहे. आता विरूपाक्ष मंदिरामध्ये आणि हम्पीमध्ये एकमेव असं मंदिर आहे की जिथं गाभाऱ्यामध्ये देव आहे. तर हे आहे स्वयंभू मूर्ती. म्हणजे सुरुवातीला स्वयंभू म्हणजे ती स्वतःहून प्रकट झालेली मूर्ती आहे. त्याच्यानंतर प्रत्येक राजाच्या काळात त्याला डेव्हलप केलं गेलं. एक सुरुवातीला झाला गर्भगृह, त्याच्यानंतर साईडचं सगळं झालं, त्याच्यानंतर मागं जो दिसतो तो शिखर झाला आणि या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आत्ता आपल्याला इथं दर्शन झालं आतमध्ये. 25 रुपये दिला तर गर्भगृहामध्ये एंट्री मिळते, गव्हर्नमेंटचं तिकीट आहे. जर फ्रीमध्ये आपण बाहेरून दर्शन करू शकतो. याच्या व्यतिरिक्त असं म्हणलं जातं की हम्पीची ही एक काशीच आहे, कारण की इथं हनुमान, श्रीराम सगळे येऊन गेलेले आणि त्यांनी ते होते शिवभक्त, त्याच्यामध्ये इथं दर्शनाला यायचे. भगवान शिवचं दर्शन केल्यानंतर आत्ता सध्या एकदम खूप प्रसन्न वाटतं आणि तुम्ही पण इथं आल्यानंतर नक्की दर्शन घ्या. विरूपाक्ष मंदिर हे झालंच पाहिजे आपलं.
मंदिरात सुंदर कलाकृती पाहत बसावे वाटते. इथे लक्ष्मी नावाची हत्तीण सुद्धा आहे, जिचे दर्शन अगदी लोक आवर्जून घेतात. पण तिची जेवायची वेळ झाली होती. बाजूलाच एक सुंदर तलाव होता, ज्यात कासव सुद्धा मला पाहायला मिळाले.
व आता चाललो होतो जेवण करून कोरॅकल राईड करायला आणि तेही अशा एका नवीन ठिकाणी, जे म्हणजे नवा सरोवर. बऱ्यापैकी लोकांना हे माहिती सुद्धा नाहीये.
कोरॅकल राईड करायला आलोय. तुंगभद्रा नदी आहे मागं आणि इथं नवा सरोवरला आलोय. आणि हे मागं बघा, कोरॅकल राईड त्यांनी आता ठेवले. सगळ्यांनी सेफ्टी जॅकेट घातलेले आहेत. सेफ्टी जॅकेट घालूनच आपण बसणार आहे. एक तासाची आपली राईड आहे. काय काय बघायला मिळणार आहे ते आपण बघूया आज जाऊन. मोरया! इकडे बघून सांग, कसं वाटतंय तुला? छान वाटतंय? बघू, इकडे बघून सांग, छान आहे का? छान. रातच्या राईड मध्ये आपल्या सोबत आहेत मोहन.
मोहन.
मोहन सोबत आहेत आणि ते आपल्याला घेऊन चाललेत आता राईडवर. आलो आता कोरॅकल राईड करायला आलो आपण आणि छानपैकी राईड चालली आणि गोल गोल फिरवत आहेत. त्यांना सांगितलं थोडं कमी फिरवा म्हणून. मांडायला लागलेत, कोण म्हणते कमी फिरवा, जास्त फिरवा. लहान मुलांचं वेगळंच चाललंय. आतांग तर म्हणतोय की लाईफ जॅकेट घाला सगळ्यांनी. बघा, साईडला सगळे दगड दिसतात आणि याच्यामधून तुंगभद्रा नदीतून आता पाणी आहे. जास्त पाणी नाही आहे इथं. आलो आणि इथं तुंग आणि भद्रा या नद्यांचा संगम होतो. तुंगभद्रा म्हणून नाव त्याच्यामुळेच पडलं. तर त्याचा संगम होतो, पण खाली बघा, खाली आहेत दगड आणि हे दगड एवढे स्मूथ दिसत आहेत ना आता, हे पाण्याच्या प्रवाहामुळे दिसतात. आणि त्याच्यामुळे बघा, इथं खाचा पण झालेल्या आहेत. ह्या दिसतील आपल्याला खाचा आणि या खाचा आणि बाकी सगळं हे पाण्याच्या प्रवाहामुळे झालं. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला पाऊस पडतो ऑगस्ट ते ऑक्टोबर, त्यावेळेला इथून वरती 15 फूट असं पाणी असतं. मागं तिथं काळ्या पट्टा पण दिसतात आणि चारही बाजूने डोंगर आहेत, त्याच्यामधून तुंगभद्रा नदी इथंच दिसते आपल्याला. खासियत अशी आहे की 1200 वर्ष जुनी असं रामायणाच्या इतिहासात तिथं त्याचं वर्णन केलेलं आहे. अशी ही नदी आहे तुंगभद्रा. तर जर मागं माझ्या बघताय तुम्ही आता अखंड पर्वत, अखंड पर्वतावर स्लायडिंग स्टोन्स आहेत. वरती जर तुम्ही पाहिलं तर बरेच दगड असे काठावरती टिकलेले आहेत, म्हणजे असं फूक मारली तर खाली पडतील असे दगड दिसतात. त्याला स्लायडिंग स्टोन्स म्हणतात. का का तर ज्या वेळेला तिथून ज्या वेळेला पावसाच्या वेळेला विजा आणि ज्या वेळेला वारं जोरात वाहत असतं त्यावेळेला एक विसलिंग साऊंड असा वेगळा येत असतो. तर तो साऊंड या दगडातून येत असतो, का तर त्यातून हवा वाहत असते. त्या हवेच्या प्रेशरमुळं कधी कधी दगड खाली पण आलेत. मागं बघू शकता, दगड काही खाली आलेले आहेत आणि वरती सैनिक जायचे आणि तिथं वॉच टावर आहे, तो जो वरती दिसतोय मोठ्या स्लायडिंग दगडाच्या इथं, तो आहे वॉच टॉवर. आणि असं स्टेप्स दिसतात बघा, त्या स्टेप्स आहेत त्या आहेत त्या काळामध्ये सैनिक त्या स्टेप्सवरून चढायचे. आता आपण पायऱ्या करतो, आपल्याकडे बरेच साधनं आहेत, त्याला साधनं नव्हती, त्याला पायऱ्या बघा कशा केल्या जायच्या आणि त्याच्यावरून सैनिक कसे चढत असतील. आत्ता आपल्याला चढणं शक्य तरी आहे का? आणि खाली पाणी वाहत असायचं, त्याच्यावरून हे सगळं चाललं होतं. अशी ही हिस्ट्री इथली खूप छान आहे आणि निसर्गसुद्धा अतिशय सुंदर आहे. त्या साईडला बघा पक्षी आणि गुरं दिसतात आपल्याला. तर हा एक मंडप आहे, हा नदीच्या बरोबर मध्ये आहे बघा, कडकांमध्ये हा पडलेला आहे. ह्याचे जे खांब आहेत ते थोडे पुढे वाहून गेलेले आहेत. ह्याच्यात शेजारी काय आहे बघा आता, ह्याच्या शेजारीच इथं सूर्यदेवाचं एक मंदिर आहे. 1300वी शतकातलं हे सूर्यदेवाची मूर्ती. आता ही पाण्यामुळं आणि युद्ध ज्यावेळेला झालं त्यावेळेला ज्यावेळेला हमले झाले त्यानंतर त्याच्यावरती खूप आघात झाले. पण आत्ता सध्या आर्किओलॉजी जे डिपार्टमेंट आहे, आपलं पुरातत्व खातं आहे, तर ते त्याला आत्ता सध्या ते जोडायचा प्रयत्न करत आहे आणि ह्याचं ते काळजी घेत आहे. हे झालं. ह्या साईडला बघा नदीचा प्रवाह असा आहे. ह्या साईडला पाण्यामुळं ह्याला खूप जास्त नुकसान झालेलं आहे, हे पडायला आलेलं आहे आता. आणि इथं बघू शकता आता ह्याचं थोडं नुकसान झालं, इथं कचरा अडकला आहे, त्याचा अर्थ इथंपर्यंत पाणी येतं ह्या वरपर्यंत. ह्या साईडला त्यांचं असं म्हणणं आहे की इथं रेस्ट करायला जागा आहे. कशासाठी का तर मागं वरती तळपता सूर्य आहे आणि हा सूर्य आणि हे बघा दोन दगडावरती टिकलेले हे. आणि खाली जर तुम्ही गेला याच्या तर खूप असं शांत आहे, म्हणजे थंड आहे. तर खाली थंड आणि वरून गरम, म्हणून ह्याला तिथं त्यांनी रेस्ट रूम असं सांगितलं. तर मागं बघा, मागं ध्यान करण्यासाठी एक रूम होती आणि ही आहे रेस्ट रूम. आणि हे बघा ह्याला सपोर्ट बघा कसं, हे असे खांब आहेत, विदाऊट सपोर्टसुद्धा हा टिकलेला आहे बघा. तर मित्रांनो मागं बघा, या नदीच्या पलीकडं एक 64 खांबांचं एक आपल्याला हे दिसतंय, पिलर्स दिसतात. हे तर 64 ज्या कला आहेत युद्धामध्ये होणाऱ्या, त्यांचं ट्रेनिंग दिलं जात होतं, ते तिथं होतं. त्याच्या मागं जर तुम्ही बघितलं तिथे एक पांढऱ्या कलरचं मंदिर दिसतंय, तिथं होते श्रीराम, लक्ष्मण आणि हनुमान तिथं होते. आणि वाली आणि सुग्रीव त्या साईडला, दुसऱ्या साईडला, नदीच्या दुसऱ्या साईडला वाली आणि सुग्रीव होते. तर प्रभू श्रीरामांनी त्यांना बोलवण्यासाठी एक बाण इथून मारला होता. तर वालींनी सांगितलं होतं की आम्ही तर तुमचे भक्त आहे, तुम्ही जर हे आम्हाला विनवणी केली असती तर आम्ही तुमच्यासोबत येणारच होतो. आणि म्हणून त्याची चिंता म्हणजे चिंतन करण्यासाठी एक मंदिर बनलं, त्याचं नाव आहे चिंतामणी मंदिर, ते इथं आहे. आणि तिथं चिंता व्यक्त कोणी केली होती तर प्रभू श्रीराम, त्यानंतर हनुमान आणि लक्ष्मण यांनी, आणि म्हणून त्याचं नाव पडलं चिंतामणी मंदिर. असा रामायणाचा इतिहास असणारी ही दोन मंदिरं नदीच्या दोन्ही साईडला आहेत.
कोरॅकल राईड म्हणजे अविस्मरणीय क्षण तर होतोच आपल्या आयुष्यातला. व आता सनसेट पाहायला गेलो हेमकूट टेकडीवर व जाताना ससिवे कालू गणेशाचे दर्शन घेतले. 10 ते 15 मिनिटं चढून पोहोचलो हा अविस्मरणीय सनसेट पाहायला व अनुभवायला.
तो बघताय विरूपाक्ष टेम्पलच्या मागे आहे मी आणि हा छान असा सनसेट, खूप छान अशी मंदिर आहेत, मागे सनसेट होतोय, चारी बाजूला मंदिर आहेत.
आणि मागं बघा काय छान असा सनसेट आणि मागं डोंगर.
फॉरेनर लोक इथे खूप गर्दी करतात. हा होता हम्पीमधील आमचा पहिला दिवस आणि लवकरच घेऊन येतोय हम्पीमधील दुसरा दिवस. तोपर्यंत राम राम.